Beed खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला स्लीप एपनिया आजार असल्याचा दावा आता करण्यात येतोय. वाल्मिक कराडकडून कोठडीमध्ये 24 तास मदतनीस देण्यासाठी न्यायालयामध्ये याचिका करण्यात आलेली होती. Beed न्यायालयानं वाल्मिक कराडची मागणी फेटाळलेली आहे. केवळ शासकीय व्यक्तीकडूनच सुविधा देण्याचे कोर्टानं आदेश देखील त्यानंतर दिलेले आहेत. दरम्यान हा आजार नेमका काय आहे ते देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. स्लीप एपनिया हा आजार नेमका काय ते देखील पाहूयात. झोपेत असताना नाकाचा काही भाग किंवा संपूर्ण नाक बंद पडतं, त्यामुळे मेंदू आणि शरीराला पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही. वय 40च्या वर असल्यास जास्त धोका उद्भवू शकतो. हृदय किंवा मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका देखील यामुळे असू शकतो. झोपताना श्वास घेण्यास देखील यामुळे त्रास होतो.